हे बा, प्रत्येक भारतीयाला गर्व आणि अभिमान वाटावा, आनंद व्हावा अशी जी बातमी आहे. हो, काल विराट कोहलीने आपल्या दमदार खेळीने नाबाद चौऱ्याहत्तर रन केले आणि भारताला विजय मिळवून दिला. तुम्हाला माहिती आहे का, विराट कोहलीच्या हातून अजून एक जबरदस्त रेकॉर्ड झाला. विराट कोहलीने चौऱ्याहत्तर रन बनवले, त्याच्या रनची संख्या टोटल झाली चौदा हजार दोनशे पंचावन्न. त्याच्यामुळे आता तो जगामध्ये वनडेमध्ये सर्वाधिक रन बनवणारा दुसरा खेळाडू झालेला आहे, दुसरा क्रिकेटर झालेला आहे. त्याने कुमार संगकाराला मागे टाकलं. आता फक्त सचिन तेंडुलकर, ज्याचे अठरा हजार चारशे छप्पन रन आहे, तोच पुढे आहे आणि त्याच्यामागे आता विराट कोहली चौदा हजार दोनशे पंचावन्न रन दुसऱ्या नंबरवर आहे. म्हणजे पहा, दोघी भारतीय खेळाडू सर्वात जास्त वनडेमध्ये रन बनवणारे सचिन तेंडुलकर, नंतर विराट कोहली. आपण प्रार्थना करू, आपण शुभेच्छा देऊ आणि असं विराट कोहली जास्त दिवस खेळत राहावा आणि त्याने सचिन तेंडुलकरच्या सुद्धा रेकॉर्ड तोडावा. प्रत्येक भारतीयाला ही अभिमान आणि आनंद वाटणारी घटना आहे. जास्तीत जास्त ही शेअर करा आणि जर तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर आणि जास्तीत जास्त भारतीयांना ही खुशखबरी द्या. करा शेअर. धन्यवाद.